जी मुजोरी वाढली आहे त्याला तुम्ही जबाबदार आहात, तुमचा मित्रपक्ष जबाबदार आहे, सत्ताधारी जबाबदार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही विलासजी, एक गोष्ट लक्षात घ्या, याला या महाराष्ट्रात याच्यापूर्वी राज्य करणारे सगळे राजकीय पक्ष जबाबदार आहेत. या सगळ्या राजकीय पक्षांनी मराठी भाषेच्या बाबतीत आणि मराठी भाषिकांच्या बाबतीत जी भूमिका घ्यायला पाहिजे होती ती भूमिका कोणीच घेतलेली नाही. त्याच्यामुळे अशा प्रकारची मुजोरी ही वाढलेली आहे. हा पहिला मुद्दा आहे. आता दुसरा मुद्दा की याच्यापूर्वी जे झालं त्याच्यावर खापर फोडून आपण गप्प बसतोय का? तर आम्हाला ते गप्प बसायचं नाहीये. याच्यापूर्वी जे झालं ते झालं. आता उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, या महाराष्ट्राचा लाडका भाऊ आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराच्या शिवसेनेच्या प्रमुखपदी आहेत. आणि बाळासाहेब ठाकरेंचे जे विचार आहेत आदरणीय हिंदू हृदय सम्राटांचे, ते विचार आम्हाला हेच सांगतात की हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि हा शिवसेनेचा महाराष्ट्र आहे.
मराठी माणसाचा महाराष्ट्र आहे आणि या मराठी माणसाच्या महाराष्ट्रामध्ये जी मुजोरी वाढतीये त्याबद्दल तुमची काय भूमिका आहे?
हा आमचा मला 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 विलास, जर तू बोलू दिलंस तर तू माझं एंड करायच्या आधीच तू मध्ये आलास.
कारण मुद्द्यावर यावं तुम्ही म्हणून मी बोललो.
हा नाही नाही, मी कधीच बाकीचं बोलतच नाही. मी स्पष्ट सांगितलं आणि मी आता त्याच्या पुढचं स्पष्ट सांगतोय की कोणाचीही भूमिका काही असो, शिवसेनेची भूमिका ही कठोर राहणार आहे आणि मराठी माणसाच्या आड येणाऱ्या, मग तो कोणीही असो, जर मराठी माणसाच्या अस्मितेला आणि मराठी माणसाच्या भवितव्याला जर कोण धोका देत असेल आणि कोणाला ती मुजोरी आली असेल तर एकनाथरावजी शिंदे साहेबांची शिवसेना आम्ही खंबीर आहोत त्याला उत्तर द्यायला. आणि अशा प्रकारचे जे कोण लोक असतील, आम्ही अशी काही उदाहरणं करू की या महाराष्ट्रात याच्या पुढे आयुष्यात अशा प्रकारच्या उत्तरं किंवा अशा प्रकारच्या गोष्टी मराठी माणसांच्या बाबतीत होणार नाहीत, याची काळजी आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना म्हणजे आमची शिवसेना घेईल, हे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या महाराष्ट्राच्या जनतेला सांगतोय.
ठीक ठीक आहे, ठीक आहे.
स्पष्ट उत्तर आहे.
तुम्ही.